हॅलो, मी Chandrashekar Kulkarni नवीन फुलझाडे व फळझाडांचा व्हिडिओ करतो आहे. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी प्रतिसाद द्या. मुक्काम पोस्ट Osargaon, तालुका कणकवली. हे आता हे डायमंड लाल पेरू आहे. डायमंड लाल पेरू हे 5 मार्चला 24ला लावलेलं आहे. आता 14 महिने झाले. 14 महिन्यात हे आता पेरू धरलेले आहेत. हे 5 महिन्याचं झाड आहे. पेरू आता तयार झालेले आहेत. हे आंगणेवाडीच्या जत्रेसून आणलेले झाड आहे. 5 मार्चला लावले आहे. हे स्नेक प्लांट, हे झाड असल्यानंतर साप वगैरे आपल्या कंपाऊंडमध्ये येत नाही. ही घंटी जास्वंद, हिला घंटी जास्वंद म्हणतात. हे स्ट्रॉबेरी पेरू, स्ट्रॉबेरी 2 वर्षाचं झाड आहे. आता कटिंग करून ठेवलं आहे, आता धरणार पुढे ते. त्याचं नाव आहे स्ट्रॉबेरी पेरू. आणि हे कांचन, सफेद कांचन, सफेद कांचनचं फुलं आहे. आणि ही चेरी आहे, चेरी ही बघा धरलेली आहे चेरी. हे पण 2 वर्षाचं झाड आहे. हे चेरीचं झाड आहे. आणि हे बोराचं आहे. मोठी बोरं असतात ना ती मे महिन्यात, मार्च एप्रिलमध्ये होती भरपूर. आता परत धरतायत, आता धरणार ती. हे बेलाचं झाड आहे, बेल. आणि हे गमलेश पण बिनडिकाचे गमलेश, याला डीक नाही. हे 5 वर्षाचं झाड आहे, यंदा पहिलंच धरलेलं आहे. आणि हे इकडे अननस, अननस. हे इकडे अननस आहेत.
हे एरिकाचं आहे, एरिका सावळीत लावायचं झाड आहे, ऑक्सिजन सोडतो. हे ऑफिस टाईम, सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत फुलं फुलतात याला, लाल पिवळी, याला ऑफिस टाईम म्हणतात.